12.12 हेक्टर आम्हाला समाजाला दिलेले असताना त्याच्यावर यांनी अतिक्रमण करून स्वतःसाठी 2 फ्लॅट राखीव ठेवलेले, 4 असताना 2 फ्लॅट स्वतःला पाहिजे अशी त्यांनी निलाव बोलला. ते आज हायकोर्टात केस चालू आहे आणि आम्हाला परमिट दिलं संघटनेच्या वतीनं की खाण कामगार मजूर सोसायट्यांना खाणी वडार समाजासाठी मिळाव्यात, यासाठी त्यांनी शासनाने आम्हाला कलेक्टर साहेबांचा आभार मानले पाहिजे की त्यांनी स्वतः एकटे वैयक्तिक आम्ही संघटनेच्या वतीनं खाण कामगार खाण गोरगरिबासाठी त्यांनी कलेक्टरने आमची दया केली आणि आम्हाला परमिट. आज सुशिक्षित बेकार मुलं 20-25 सोसायटीवर जगतात, हे आमचं पोट भरण्याचा पारंपरिक व्यवसाय वडार समाजाचा आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत? तुमची पुढची भविष्यातली ॲक्शन काय तेवढी सांगा.
आम्हाला आमच्या समाजासाठी खाण कामगार परवानगी मिळावी एवढीच आमची मागणी.